नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामध्ये असलेलं स्वामी समर्थ यांचं सेवा केंद्र. या ठिकाणी आपण नाशिकहून अगदी वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर हे सेवा केंद्र आहे. अतिशय प्रशस्त असं हे सेवा केंद्र आहे. या ठिकाणी अनेक भागातून भाविक या ठिकाणी येत असतात. भरपूर अशी गर्दी असते. आपण जर श्री स्वामी समर्थ यांचे भक्त असाल तर नक्कीच या ठिकाणी या. आपल्याला या ठिकाणी आल्यावर खूपच छान वाटेल. अतिशय आल्हाददायक असं वातावरण आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी प्रशस्त पार्किंगची सुविधा आहे. आपण बघू शकता या ठिकाणी भरपूर गाड्यांची गर्दी आहे. यावरूनच आपल्याला अंदाज येत असेल की या केंद्रामध्ये भाविकांची प्रचंड अशी गर्दी असते. या सेवा केंद्रात प्रवेश करताना या ठिकाणी बघा, आपले पाय स्वच्छ धुतले जावेत यासाठी या ठिकाणी पाणीची व्यवस्था आहे आणि आपण आपले पाय स्वच्छ धुवून या केंद्रामध्ये प्रवेश करतो. आपण नक्कीच या सेवा केंद्राला भेट द्या. आपल्याला नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर अगदी प्रसन्न वाटेल. आपला मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. अगदी नाशिकपासून थोड्या अंतरावर असलेलं हे केंद्र आहे. आपण नक्कीच या केंद्राला भेट द्या. आपल्याला नक्कीच हे केंद्र आवडेल आणि आपण या ठिकाणी वारंवार येण्यासाठी उत्सुक राहाल. या ठिकाणी आपण बघू शकता मंडपामध्ये भाविक भक्त या ठिकाणी बसलेले आहेत. प्रचंड अशी गर्दी असते. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.